आकाशवाणी MUMBAI. अभय धुमाळ राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. फ्रान्समधल्या ऐतिहासिक मार्सेली शहरात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं जंगी स्वागत. देशाच्या प्रत्यक्ष कर संकलनात गेल्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत 14.69% वाढ. राजकीय पक्षांनी निवडणुकीपूर्वी मोफत वस्तू द्यायच्या घोषणा करण्याच्या पद्धतीवर सर्वोच्च न्यायालयाचे ताशेरे. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत मिश्र दुहेरी टेबल टेनिस स्पर्धेत महाराष्ट्राच्या तीन जोड्यांची दमदार कामगिरी. पदक तालिकेत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर. आणि आशिया मिश्र सांघिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताची आगेकूच. फ्रान्समधल्या ऐतिहासिक मार्सेली शहरात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आज जंगी स्वागत झालं. त्यांच्या स्वागतासाठी तिथला भारतीय समुदाय मोठ्या संख्येनं उपस्थित होता. तिथल्या पहिल्या भारतीय वाणिज्य दूतावासाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. त्याशिवाय उभय देशांचा संयुक्त प्रकल्प असलेल्या थर्मो न्यूक्लिअर एक्सपेरिमेंटल रिॲक्टर प्रकल्पाला प्रधानमंत्री भेट देतील. तसंच पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात धारातीर्थी पडलेल्या भारतीय सैनिकांना मजारग्यूज युद्ध स्मशानभूमीत श्रद्धांजली अर्पण करतील. मार्सेली शहराबरोबर भारताचे ऐतिहासिक संबंध असल्याचं मोदी यांनी म्हटलं आहे. फ्रान्सचा दौरा आटोपून प्रधानमंत्री बुधवारी 2 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर रवाना होणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गुगलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुंदर पिचाई यांची काल भेट घेतली. डिजिटल परिवर्तनाच्या प्रक्रियेत भारत आणि गुगल मिळून कसे काम करू शकतात यावर दोघांमध्ये चर्चा झाली. कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेत प्रधानमंत्री मोदी यांची भेट घेऊन आनंद वाटला. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे भारतासाठी उपलब्ध होणाऱ्या संधी आणि डिजिटल परिवर्तन याबद्दल आपली चर्चा झाली, असं पिचाई यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. भारत आणि फ्रान्समधील द्विपक्षीय संबंध परिपक्व होत असताना व्यवसायाचा व्यापही वाढत आहे, असं मत परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी व्यक्त केलं. ते काल 14व्या भारत फ्रान्स मुख्य कार्याध्यक्षांच्या मंचाचं उद्घाटन करताना बोलत होते. भारत आणि फ्रान्स ही स्वतंत्र विचारसरणीची परंपरा असलेली राष्ट्र असून दोन्ही देशांमधील सहकार्यामुळे मेक इन इंडिया धोरणालाही लाभ होईल, असं डॉक्टर एस जयशंकर यांनी यावेळी सांगितलं. देशाच्या प्रत्यक्ष कर संकलनात गेल्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत 14.69 शतांश टक्क्यांची वाढ झाल्याची माहिती केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं दिली आहे. चालू आर्थिक वर्षात 17,78,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त प्रत्यक्ष कर संकलित झाला आहे. वैयक्तिक प्राप्तिकर संकलनातही वाढ झाली असून यंदा 9,47,000 कोटी रुपये संकलन झालं आहे. 7,78,000 कोटी रुपये कॉर्पोरेट कर जमा झाला आहे.
दिल्ली भाजप निवडणूक व्यवस्थापन समितीची पहिली बैठक नवी दिल्लीत सुरू आहे. दिल्ली भाजपचे अध्यक्ष वीरेंद्र सचदेव आणि पक्षाचे दिल्ली निवडणूक प्रभारी बैजयंत पांडा आणि अलका गुजर या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आहेत. या बैठकीला खासदार रामवीर सिंग बिधुरी, बान्सुरी स्वराज, प्रवीण खंडेलवाल, हर्ष मल्होत्रा आणि विष्णू मित्तल यांच्यासह भाजप नेते उपस्थित आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर आयुक्तांच्या नियुक्तीविरोधात दाखल याचिकांवर 19 फेब्रुवारी रोजी सुनावणी घ्यायचं सर्वोच्च न्यायालयानं आज निश्चित केलं आहे. सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार 18 फेब्रुवारी रोजी निवृत्त होणार असून त्यानंतर सरकार नव्या मुख्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करू शकतं, असं वकील प्रशांत भूषण यांनी न्यायालयाला सांगितलं. त्यावर या प्रकरणाची सुनावणी 19 फेब्रुवारीला केली जाईल, असं न्यायालयानं सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राजकीय पक्षांनी निवडणुकीपूर्वी मोफत वस्तू द्यायच्या घोषणा करण्याच्या पद्धतीवर सर्वोच्च न्यायालयानं तीव्र नापसंती व्यक्त केली. मोफत वस्तूंची सवय लागली तर लोक काम करणार नाहीत, असं न्यायालयानं म्हटलं आहे. नागरी भागात बेघर लोकांच्या निवाऱ्याच्या हक्कासंदर्भात न्यायमूर्ती BR Gavai आणि ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या पीठासमोर सुनावणी सुरू असताना न्यायालयानं ही टिप्पणी केली. निवारा देण्याचा हेतू चांगला आहे, मात्र त्यांना मुख्य प्रवाहात सामील करून घेणं जास्त योग्य होणार नाही का, असा प्रश्न न्यायालयानं सरकारला यावेळी विचारला. प्रयागराज इथं सुरू असलेल्या महाकुंभामध्ये आज माघ पौर्णिमा स्नान सुरू आहे. यावर्षी 10 लाखांहून अधिक भाविक यामध्ये सहभागी होत आहेत. उत्तर प्रदेश सरकारनं विशेष वाहतूक व्यवस्थेसह कडक सुरक्षा व्यवस्था तयार केली आहे. जगातला सर्वात मोठा धार्मिक मेळावा म्हणून ओळखला जाणारा महाकुंभ 13 जानेवारीपासून सुरू झाला आहे. आत्तापर्यंत 46 कोटींहून अधिक भाविकांनी संगमात पवित्र स्नान केलं आहे. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत मिश्र दुहेरी टेबल टेनिस स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या तीन जोड्यांनी आपापले सामने जिंकून दमदार कामगिरी केली आहे. काश मोदी आणि तनिषा कोटेचा यांनी पश्चिम बंगालच्या रोनित भंजा आणि सुत्रिता मुखर्जी यांचा 11-3, 11-8 आणि 11-4 असा तीन सेट्समध्ये पराभव केला. दुसऱ्या सामन्यात अल्बुकर्क रेगन आणि स्वस्तिका घोष या जोडीनं पश्चिम बंगालच्या आकाश पाल आणि पोयमती बैसिया यांच्याविरुद्ध 5पैकी 2 सेट्स जिंकले. तर चिन्मय सोमय्या आणि रीत रुशानं 11-4 आणि 11-7 अशा दोन सेटमध्ये तामिळनाडूच्या साथिया ज्ञानशेखरन आणि सेलेना दीप्ती सेल्वाकुमार यांना हरवलं. मल्लखांब स्पर्धेत सांघिक प्रकारात महाराष्ट्राच्या पुरुष आणि महिला संघानं रौप्यपदक पटकावलं आहे.
आशिया मिश्र सांघिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं आज मकाऊवर 5-0 असा विजय मिळवला. भारताच्या सतीश कुमार करुणाकरन आणि आद्या वारियाथ या मिश्र दुहेरी जोडीनं पहिल्या सामन्यात इयोक चोंग लिओंग आणि वेंग ची एनजी या जोडीवर 21-10, 21-9 असा विजय मिळवला. त्यानंतर पुरुष एकेरीत लक्ष्य सेननं चीनच्या पांग फोंग पुईवर 21-16, 21-12 असा विजय मिळवला. महिला एकेरी स्पर्धेत भारताच्या मालविका बनसोडनं हाओ वाई चानवर 21-15, 21-9 असा विजय मिळवला. तर पुरुष दुहेरीत MR Arjun आणि चिराग शेट्टी यांनी चीन पोन पुई आणि कोक वेन वोंग या जोडीवर 21-15, 21-19 असा विजय मिळवला. महिला दुहेरीत ट्रिसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या जोडीनं अंतिम फेरीत NG Weng ची आणि पुई ची वा या चिनी जोडीवर 21-10, 21-5 असा विजय मिळवला. तर या विजयासह भारतानं उपांत्यपूर्व फेरीत आपलं स्थान निश्चित केलं आहे. गटविजेता ठरवण्यासाठी भारताचा पुढील सामना कोरियाशी होणार आहे. भारत आणि इंग्लंड दरम्यान मर्यादित षटकांचा एकदिवसीय मालिकेतला तिसरा आणि अंतिम क्रिकेट सामना आज अहमदाबादमधल्या नरेंद्र मोदी मैदानावर होत आहे. दुपारी 1:30 वाजता खेळाला सुरुवात होईल. इंग्लंडच्या संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. 3 सामन्यांच्या या मालिकेत भारतानं 2-0 अशी विजयी आघाडी घेतली आहे. दुबईत होणाऱ्या ICC अजिंक्यपद करंडक स्पर्धेत भारताचा हुकमाचा एक्का जलदगती गोलंदाज जसप्रीत बुमराह पाठदुखीमुळे खेळू शकणार नाही. त्याच्याऐवजी हर्षित राणाला संधी देणार असल्याचं क्रिकेट नियामक मंडळानं जाहीर केलं. यशस्वी जयस्वालच्या ऐवजी वरुण चक्रवर्तीची वर्णी लागणार आहे. संघाचं नेतृत्व रोहित शर्माकडे आहे. भारताचा पहिला सामना येत्या 20 फेब्रुवारीला बांगलादेशबरोबर होणार असून 23 फेब्रुवारीला पाकिस्तानबरोबर असेल. अ गटातला भारताचा शेवटचा सामना न्यूझीलंडबरोबर येत्या 2 मार्च रोजी असेल. GBS अर्थात गुइलेन बॅरे सिंड्रोमनं ग्रस्त असलेल्या एका रुग्णाचा काल मृत्यू झाल्याची माहिती बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अधिकृत पत्रकात दिली आहे. हा रुग्ण 23 जानेवारी रोजी नायर रुग्णालयात दाखल झाला होता. दाखल होण्याच्या 16 दिवसांआधी तो पुण्याला जाऊन आला होता. त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. एका 16 वर्षांच्या GBSग्रस्त मुलीवरही नायर रुग्णालयात उपचार सुरू असून तिची प्रकृती सुधारत असल्याची माहिती पालिकेनं पत्रकात दिली आहे. नैराश्य, तणाव कुणालाही होऊ शकतो, मात्र आपल्या भावना लपवून न ठेवता त्या व्यक्त करणं गरजेचं आहे, असं अभिनेत्री दीपिका पदुकोण म्हणाल्या आहेत. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला, त्यावेळी त्या बोलत होत्या. व्यक्त झाल्याने आपल्या मनावरचा भार हलका होतो आणि आपण परीक्षेचा अभ्यास चांगल्या प्रकारे करू शकतो, असं त्या म्हणाल्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. फ्रान्समधल्या ऐतिहासिक मार्सेली शहरात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं जंगी स्वागत. देशाच्या प्रत्यक्ष कर संकलनात गेल्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत 14.६९ शतांश टक्के वाढ. राजकीय पक्षांनी निवडणुकीपूर्वी मोफत वस्तू द्यायच्या घोषणा करण्याच्या पद्धतीवर सर्वोच्च न्यायालयाचे ताशेरे. ३८व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत मिश्र दुहेरी टेबल टेनिस स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या तीन जोड्यांची दमदार कामगिरी. पदकतालिकेत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर. आणि आशिया मिश्र सांघिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताची आगेकूच. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी 3 वाजता. नमस्कार.